भल्या पहाटे पोहोचणारे दादा आज मात्र पोहोचलेच नाही. महाराष्ट्र आणि बारामतीकरांना कायमची आस लावून एक कुशल नेता अकाली निघून गेला आणि अखेर एक अजित पर्व संपलं.
आज सकाळपासून सोशल मीडियावर पसरलेल्या दुर्दैवी विमान अपघाताच्या बातम्यांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर जामखेड शहर आज कडकडीत बंद ठेवण्यात आले. नागरिक, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते एकत्र येत अजितदादा पवार यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जामखेड शहरात आज शांतता, गंभीर वातावरण आणि शोकभावना पाहायला मिळाल्या. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करत शांततेचे आवाहन केले आहे.